नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर अंड्याची भुर्जी आपण नेहमीच खातो, पण आज आपण जी अंड्याची भुर्जी बनवणार आहे ती आहे मसाला अंडा भुर्जी. तर थोडीशी मसालेदार आणि खायला पण छान अशी ही अंड्याची भुर्जी आहे. तर ही भुर्जी मी कशी बनवली हे मी तुम्हाला दाखवते. इथं आता मी भुर्जी बनवण्यासाठी 4 अंडी घेतलीत आणि एक आता इथं वाटी घेतली मोठी. तर ही चारी पण अंडी आता त्या वाटीमध्ये फोडून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण जी 4 अंडी घेतली तर ती मी या वाटीमध्ये फोडून घेते. तर चारी पण अंडी आता फोडून झालीत. याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी आता अंडी फेटून घेते. तर अंडी चांगली फेटून झालीत. गॅसवर आता एक कढई ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये एक वरगळभर तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आता आपण जी अंडी फोडून ठेवली होती तर ती अंडी घालून घ्यायची आणि याची चांगली आपल्याला अशी भुर्जी बनवून घ्यायची. याला खूप हलवायचं नाही, म्हणजे आपली जी अंड्याची भुर्जी आहे तर ती अशी थोडीशी जाडसरच आपल्याला ठेवायची. तर या पद्धतीने मी ही अंड्याची भुर्जी बनवून घेतली. तर इथं हे बघा, तर मी आपली अशी अंड्याची भुर्जी जी आहे ती अशी जाड जाडच ठेवली, तिला खूप बारीक नाही केले. तर आता ही अंड्याची भुर्जी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. कढई गरम होती त्याच्यामुळं तेल पण लवकर गरम झालं. तर आता गरम तेलामध्ये मी इथं जिरं, वेलची, थोडीशी मिरी आणि लवंग हे याच्यामध्ये आता घालून घेते आणि आपले हे खडे मसाले चांगले परतून घ्यायचेत. तर खडे मसाले चांगले आपले परतले गेलेत. त्याच्यात आता मी इथं 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घेतलेत. तर याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेले कांदे घालून घेतले. कांदा लवकर शिजावा म्हणून त्याच्यामध्ये आता मी मीठ घालून घेते आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा आणि मीठ आपलं छान असं मिक्स झालं आहे. त्याच्यानंतर याच्यात आता 1 चमचाभर आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आणि अद्रक लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि त्याला पण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी टोमॅटो घालून चांगलं असं परतून घेते. तर टोमॅटोला पण इथं छान असं तेल सुटलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहे. त्याच्यात आता एक छोटा चमचाभर आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा आपल्याला इथं गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि एक छोटा चमचाभर आपल्याला इथं धन्याची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर पाव चमचाभर आपल्याला याच्यामध्ये आता हळद घालून घ्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी सगळे मसाले जे आहेत तर ते असे चांगले मिक्स करून घेते. मसाले खाली लागू नये म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. नाही तर या पद्धतीने मी सगळे मसाले चांगले असे परतून घेतलेत. त्याच्यात आता आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी हातावर या पद्धतीने चोळून घालून घ्यायची आणि तिला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी भुर्जी आहे ती छान मसालेदार आणि थोडीशी ग्रेव्हीची अशी बनेल. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि याला चांगलं असं मिक्स केलं. तर आपला जो मसाला आहे तो चांगला असा परतला आहे, याला तेल पण चांगलं सुटलं आहे. तर आता याला पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये आपण जी अंड्याची भुर्जी बनवली होती तर ती भुर्जी याच्यामध्ये घालून घ्यायची आणि याला चांगलं असं मिक्स करायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो आपल्या अंड्याच्या भुर्जीमध्ये चांगला असा मिक्स होईल. तर या पद्धतीने मी सगळा मसाला आणि जी आपण अंड्याची भुर्जी बनवून घेतली होती ती चांगली मिक्स करून घेतली. तर इथं बघू शकता आपली जी अंड्याची भुर्जी आहे तर ती छान अशी मसालेदार तयार झाली आहे. आता याच्यावर आपल्याला सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथं मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली मसाला भुर्जी तयार झाली आहे. तर ही भुर्जी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका. नेहमीची तीच तीच हिरव्या मिरचीतली भुर्जी खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने जर भुर्जी बनवली तर सगळेजण आवडीने खातात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे रोज दुपारी 2 वाजता माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.